आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, मी स्वराज प्रदीप गायकवाड, इयत्ता दुसरी, जिल्हा परिषद शाळा फुपेरे. तुमच्या समोर विषय घेऊन येत आहे, माझी आई माझी आई. माझी आई म्हणजे माझी जन्मदात्री. तिच्यामुळे मला हे सुंदर शरीर मिळाले. आई म्हणजे देवाचं दुसरं रूप. असं म्हणतात की देव स्वतः जगात येऊ शकत नाही, म्हणून त्याने आईला जगात पाठवले. सोन्याच्या मकलेटीत ठेवण्यासारखी दोन अक्षरे म्हणजे आई. आई म्हणजे न रुजणारे कोडे. साधा काटा जरी आपल्या पायात घुसला तरी आपल्या तोंडातून आई गो हे शब्द बाहेर पडतात. आई म्हणजे खरं काय असतं? दुधावरची शाय, लंगड्याचा पाय, वासराची गाय, लेकराची माय असते. माझ्या आईचे नाव जयश्री. ती खूप प्रेमळ आहे. माझी आई दररोज लवकर उठते. घर अंगण स्वच्छ करून ती दारासमोर सुंदर रांगोळी काढते. देवाची पूजा करून आम्हा सर्वांना प्रार्थना करते. आम्हा सर्वांना लवकर उठवते. तिच्या स्वयंपाक फार रुचकर असतो. ती कुटुंबातील सर्वांच्या आरोग्याची काळजी घेते. माझी माझी आई खूप काटकसरी असून तिने मला पैशाची बचत करण्याची चांगली सवय लावली.
निवडलं तर कुठं आहे?
ती वीज पाणी काटकसरीने वापरते. ती मुक्या प्राण्यांवर प्रेम करा असे नेहमी आम्हा भावंडांना सांगते. आम्हा भावंडांना सांगते. माझा अभ्यास घेते. मी स्पर्धेत भाग घ्यावा म्हणून धडपडते. मला छान छान गोष्टी सांगते. तिच्या आम्हा भावंडांवर खूप प्रेम आहे. ती मला फार आवडते. घरातील मोठ्यांचा आदर करण्यास शिकवते. ती फार शिस्तप्रिय आहे. तिला विनाकारण शाळा बुडवणे आवडत नाही. अशा या आईचे उपकार अनंत आहे. म्हणूनच मी म्हणतो, थोर उपकार तुझे आई, थोर उपकार तुझे. आकाशाचा केला कागद, समुद्राची केली शाय. आकाशाचा केला कागद, समुद्राची केली शाय. काही केले आईचे उपकार फिटत नाही. काही केले आईचे उपकार फिटत नाही. म्हणूनच मला म्हणायचं वाटतं, रणरणत्या उन्हातली सावली माझी आई. रणरणत्या उन्हातली सावली माझी आई. कुडकुडणाऱ्या थंडीतली ऊब माझी आई. कुडकुडणाऱ्या थंडीतली ऊब माझी आई. माझ्या आयुष्यात चित्रात रंग भरणारी माझी आई. मित्रांनो, आपण कधी बाजारात गेलो, भाजी घेतली तर पैसे घेतो. कपडे घेतले दुकानदार आपले पैसे घेतो. डॉक्टरांकडे गेलं तर तो आपले बिल घेतो. पण आई आपली रात्रंदिवस काळजी घेते. आपण आजारी पडलो की आपल्या पैशाची पासून आपली सेवा करते, पण त्याबद्दल काहीच पैसे घेत नाही. जणू तिचा जन्म समर्पणासाठीच झाला. माझी आई कशी सांगू तुम्हाला, ती किती रागवली ना, नेहमी प्रेमाने बाळा अशी हाक मारते. ती प्रेम खूप करते आपल्या मुलांवर. चुका पदरात घेणारी, मायेने समजवणारी, आपल्या मुलाला यश मिळवा म्हणून धडपडणारी अशी माझी आई खूप थोर आहे. एकदा ती आजारी पडल्यावर सगळ्यांची उडलेली तारांबळ मला अजूनही आठवते. म्हणून माझा आई माझं सर्वस्व आहे, वैभव आहे. भाषणाच्या शेवटी देवाकडे एकच मागणे मागतो, घालशील पुन्हा जन्मास दाखवशील रे जग, घालशील पुन्हा जन्मास दाखवशील रे जग. काही मागणार नाही, फक्त हीच आई दे देवा, फक्त हीच आई दे. धन्यवाद.